आज kolhapur या ठिकाणच्या सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्रित येऊन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या या ठिकाणच्या व्यवस्थापकांची भेट घेतलेली आहे की ज्या मनकर्णिका कुंडावरती सार्वजनिक टॉयलेट बाथरूम बांधण्यात आलेलं होतं आणि ते शिवसैनिकांनी उद्ध्वस्त केल्यानंतर त्याच्या खुदाईचं काम सुरू झालंय, पण हे किती दिवस, हे भाविकांसाठी कधी खुलं करण्यात येणार आहे, त्या संदर्भातलं पावित्र्य जपण्या दृष्टिकोनातलं काय नियोजन आहे आणि याची समय मर्यादा काय आहे, या मागणीसाठी आज हिंदू जनजागृती समितीचे सर्व संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मनकर्णिका कुंडाची पाहणी करण्यात आली आणि शासन, प्रशासन आणि या ठिकाणच्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या सर्व व्यवस्थापकांना भेटून एक समय मर्यादा देण्यात आलेली आहे की तीन महिन्याच्या आतमध्ये हे काम पूर्ण करावं आणि भाविकांसाठी हे खुलं करावं. या ठिकाणी आज या मनकर्णिका कुंडाचं वैशिष्ट्य हे आहे की अगस्त्य ऋषी त्यांच्या पत्नी लोपामुद्रा ज्या आहेत यांनी स्नान केलेलं हे कुंड आहे. ऐतिहासिक, धार्मिक, पौराणिक असं महत्व असलेलं हे कुंड आहे. या कुंडातलं पाणी साक्षात देवीला अभिषेक घालण्यासाठी वापरलं जायचं आणि चार वर्ष हे प्रतीक्षेत आहे. या प्रकारची दिरंगाई या ठिकाणी चालणार नाही. अधिकाऱ्यांनी या ठिकाणी तीन महिन्याची मर्यादा दिलेली आहे. तीन महिन्यां जर हे झालं नाही तर भाविकांना येऊन हे मनकर्णिका कुंड कुंड खुलं करावं लागेल अशी चेतावणी आम्ही या ठिकाणी देतो आणि शासन प्रशासनाने सुद्धा याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर हे मनकर्णिका कुंड भाविकांसाठी खुलं करावं.